तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील दानापूर येथील 33 केव्ही वीज उपकेंद्राबाहेर शुक्रवार 2 मे रोजी अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे परिसरात तात्पुरती घबराट निर्माण झाली होती. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे या आगीवर तात्काळ नियंत्रण मिळविण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट हेच या आगीचे कारण असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी आणि गावकरी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. नागरिकांनी पाण्याच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर काही काळासाठी विद्युत पुरवठा सुद्धा खंडित करण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. गावातील नितीन खडसान, गणेश तळोकार, गोपाल तळोकार, सुनील बावस्कर, संजय हागे, प्रफुल्ल तळोकार, अमोल दामधर, मंगेश हागे, विनोद कतोरे व उपकेंद्र सुरक्षा रक्षक बाळकृष्ण तळोकार धाडसाने पुढे येत आग विझवण्यात मोलाची भूमिका बजावली. MCN news मराठीकरिता दानापूरवरून भगवान हागे.